नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ गोट फार्म या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसाचा आपला व्हिडिओ नव्हता मित्रांनो, काही मोबाईलला प्रॉब्लेम आल्यामुळं आपण व्हिडिओ काढता नाही आले आपल्याला. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचा आज सध्या जो प्रॉब्लेम आहे की यूट्यूबवर लय यशोगाथा बघून शेळीपालनाला किंवा कुठल्या पण व्यवसायाला सुरुवात करतात आणि त्यामध्ये 100% स्वतःचा लॉस करून घेतात. आणि ज्यावेळेस आपण शेळीपालन करतोय आणि गावरानमधून इतर जातीमध्ये करतोय, बिटलमध्ये म्हणा किंवा अजून दुसऱ्या कुठल्या जर जातीमध्ये तुम्ही करत असाल तर याच्यामध्ये लॉस जर झाला तर भरपूर लॉस होतो मित्रांनो. सर्वसामान्य जर शेतकरी असेल आणि त्याने जर काही कर्ज वगैरे करून किंवा असं करून जर ते शेळीपालनाला सुरुवात केली तर तो परत एक 10 वर्ष म्हणजे त्याला काही सुधारणार नाही त्याच्यामधून. अशा प्रकारे लॉस होतात शेळ्यामध्ये, कारण याच्यामध्ये कॉस्ट खूप असते. आणि काय असतं, त्याने यूट्यूबवर बघितलेलं असतं शेळ्यांची किमती एवढ्या, किमती तेवढ्या, शेळ्या अशा, शेळ्या तशा. त्याला ॲक्च्युली त्याचं काही माहीत नसतं प्रॅक्टिकल, त्यामुळं तो त्या शेळीपालनमध्ये खरेदीच्या वेळेस चुकत असतो. आपण याच्यावरती भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत की शेळीपालनाचे जे काय अडचण येत आहेत, शेळीपालन जे काही बंद पडत आहेत, याला सगळ्यात पहिलं कारण जर आहे तर ते आहे शेळ्यांची खरेदी. कारण चारा व्यवस्थापन आपण करू शकतो, इतरांचं बघून हा चारा लावायचा, तो लावायचा, वाळ्या चाऱ्याचं वल्ल्या चाऱ्याचं आपण नियोजन करू शकतो. परंतु शेळ्यांच्या खरेदीचं, शेळ्यांची खरेदी, शेळ्यांची पारख ही खूप महत्त्वाची असते. तर मित्रांनो, एकदा ती पारख पूर्णपणे करून घ्या, थोड्या दिवस वेळ द्या. म्हणजे लगेच तुम्हाला शेळीपालन सुरुवात करायची म्हणजे लगेच 2 दिवसामध्ये तुम्ही शेळ्या खरेदी केल्या असं करू नका. त्याच्यावरती थोडा अभ्यास करा. आपण जे प्राणी खरेदी करतोय ते खरंच क्वालिटीचे प्राणी आहेत का हे देखील बघा. दुसऱ्याला दोष देत बसू नका, कारण प्रत्येकजण विक्रीला बसलेला आहे. जो कोणी विकतोय तो स्वतः खराब म्हणून तर काही विकू शकत नाही. त्यामुळं आपल्याला स्वतःला त्या गोष्टीचा अनुभव असणं खूप गरजेचं आहे. बाकी शेळीपालनच का करायला पाहिजे तर मित्रांनो, शेळीपालन हा असा व्यवसाय आहे, हा शेळीपालन हाच एकमेव व्यवसाय आहे का हा शेतकऱ्याला तारू शकतो मित्रांनो, आत्महत्या शेतकऱ्यांच्या रोखू शकतो. कारण आज जर बघितलं तर तुम्ही कुठला पण माल करा, त्या मालाला हमी भाव नाही. आणि ज्यावेळेस आपण एखादा माल मार्केटला घेऊन जातोय त्यावेळेस अक्षरशः कवडी मोल भावाने तो विकला जातो. म्हणजे आपण तिथं जायचं आणि आपल्या मालाचे मालक दुसरे होऊन बसतात. बघा, आपण फक्त जाऊन तिथं नेऊन ते माल ठेवायचा आणि त्याचा भाव दुसरे करणार आणि देतील तो भाव गपचीप घ्यायचा आणि आपण यायचं. म्हणजे आज अशी परिस्थिती तर ती शेळी पालनामध्ये नाही. आज गावरांचं जरी म्हटलं तर 600-700 रुपये किलो मटण आहे. आपल्याला जिवंत जे बोकडं आहेत, बोकडं पाठी जे काय असतील जिवंत, आपल्याकडं 330 ते 350 रुपये किलोपर्यंत त्यांची विक्री होते जिवंत. म्हणजे आज 350 रुपये किलो म्हणजे 3.5 लाख रुपये टन. आज कुठलाही शेतीमध्ये कुठलाही माल केला त्याला हा भाव नाही, 3.5 लाख रुपये टन. आणि शिवाय याला वर्षातून 2 वेळेस उत्पन्न भेटतं याचं.
तुम्ही कुठलंही पीक घेतलं, तुम्ही ऊस घेतलं किंवा असे मोठे जे पिकं घेतले तर याला वर्षातून एकदा उत्पन्न आहे. तसेच शेळीपालनामध्ये वर्षातून 2 वेळेस त्याचं आपल्याला उत्पन्न भेटणार आहे. फक्त याला 5 लाख भेटले, त्याला 10 लाख भेटले म्हणजे आपल्याला लगेच भेटणार आहे असं नाही. त्याच्यामध्ये त्यांनी किती दिवस घातलेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांचे कष्ट किती आहेत हे पण बघणं गरजेचं आहे. आज काही शेडवरती बघा 40-50 हजार रुपयाने, 30,000 रुपयाने, 20,000 रुपयाने असे पिल्लं विक्री होत आहेत. तर आपण लगेच सुरू केलं आहे म्हणजे आपलं पण पिल्लू 40,000 रुपयाला विक्री होणार आहे असं हे डोक्यातून काढून टाका. पहिलं अपेक्षा एवढी धरू नका, पैशाच्या मागं लागू नका. आपलं पिल्लू गावरान 5-6 हजार रुपयाला, 7-8 हजार रुपयाला विक्री होत आहे ना. तुम्ही जर बिटलमध्ये काम करत असाल आणि तुमचं पिल्लू जर 15,000 रुपयाला विक्री झालं तेवढ्याच मेहनतीमध्ये, तरी देखील एक अपेक्षा आपली थांबली पाहिजे. चांगल्या क्वालिटीचं पिल्लू आहे, 20,000 रुपयाला विक्री झालं, एखादा नवीन शेळी पालक आहे, तुमचं 7-8 हजाराचं पिल्लू जर इकडे 20,000 रुपयाला विक्री होतं तर चांगलं आहे ना. किंवा एखादा शेळी पालक जर 25-40 हजार रुपयाला पिल्लू विक्री करतोय, परंतु त्याच्या मागे त्याची खूप मेहनत असते, त्याने 4-6 वर्षे घासलेले असतात, चांगल्या लाईनवरती काम केलेलं असतं आणि पारखून प्राणी ठेवलेले असतात. त्याच्यानंतर त्याला मेटिंग करायला जो मेल आहे तो मेल त्याने त्याला किती दिवस घातलेले, त्याला किती कष्ट केले हे पण त्याला माहीत असतं. त्यावेळेस त्याचे हे पिल्लाचे पैसे होत आहेत. पण नवीन लोकांना काय वाटतं, यांचे होत आहेत मग आपले का होत नाहीत? तर असं नाही मित्रांनो, त्याच्यासाठी खूप त्यांची मेहनत असते. कारण एक ब्रीडर तयार करायला किती मेहनत घ्यावी लागते हे एक शेळी पालकच सांगू शकतो मित्रांनो. आता स्वतः मी माझ्याकडे जो ब्रीडर आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवतो, तर तो ब्रीडर आता सध्या 15 महिन्यात झालेला आहे, पण त्याला किती मेहनत घेतलेली आहे मी, त्याला अजून पण किती खर्च होतोय. एक नवीन शेळी पालक तेवढा खर्च त्याच्यावर करू शकत नाही मित्रांनो. आज सध्या पण त्याला मी 2 लिटर दूध पाजतोय. एखादा म्हणून दुधाची काय गरज आहे? तर मित्रांनो, आपल्याला जर खरंच ब्रीडर तयार करायचा असेल, चांगल्या वंशावळीतील असेल, चांगलं पिल्लू तयार करायचं असेल तर त्याच्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. आणि मग आता काहींचं म्हणणं आहे त्याच्यापासून एवढा काय फायदा आहे? तर मित्रांनो, त्याचा फायदा हा त्याच्या होणाऱ्या रिझल्टमधून, त्याच्या होणाऱ्या पिल्लामधून आपल्याला बघायला भेटणार आहे. तो काय क्वालिटीचा आहे, त्याचे काय पिल्लं होणार आहेत, त्यामुळं आपल्याला त्याला बनवायचं आहे म्हणून आपण त्याच्यावरती खर्च करत असतो. असा ब्रीडर तयार करायला माझे 4 वर्ष गेले मित्रांनो. मग लगेच एखादा नवीन शेळी पालक जर आला आणि त्याने जर तसा विचार केला तर ते जमणार नाही. त्याच्यासाठी तेवढी मेहनत पण घ्यावी लागते. तर शेळीपालन सुरुवात ज्याला पण करायची, बरेच जण आता फोन करत असतात, मेसेज करतात, मी खरंच परवडतंय का, परवडतं का? तर मित्रांनो, लोकांचं बघून परवडत नाही, स्वतः आत्मविश्वास पाहिजे आणि स्वतः जर जिद्दीने आणि एक काम म्हणून न करता एक आवड म्हणून, छंद म्हणून जर केला तर 100% शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगल्या लेवलला आपल्याला नेऊन ठेवू शकतो. म्हणजे याच्यात काहीच असं शंका नाही. कारण तुम्ही बघा, आज कुठला पण माल करा शेतामध्ये, आपण जर करताना जर 50 रुपये किलो जर कांदे असले तर ते आपल्या यायच्या टायमाला 5 रुपये 10 रुपये किलो होतात. कुठलं पण पीक घ्या तुम्ही, कुठल्या पण पिकाला भाव आपण ज्यावेळेस पेरतोय त्यावेळेस काढणीच्या वेळेस आपल्याला तो भाव भेटत नाही. हा एकमेव व्यवसाय असा आहे की याच्यामध्ये भाव कमी होत नाही. कधी पण करा तुम्ही सुरुवात, 5 पासून करा, 10 पासून करा, 50 पासून करा, किती पण करा, तुमचं जसं बजेट असेल त्यानुसार.
तर याचा भाव कधी कमी होत नाही. मग हेच करायला पाहिजे, हे मी वारंवार सांगतोय. शेळीपालन याला जोडधंदा म्हणून करा. शेळीपालनामध्ये मित्रांनो फक्त शेतीमध्ये काही शिल्लक राहत नाही. आज शेतकऱ्यांची काय परिस्थिती, 50-50 एकराची पण बागायतदारांची भेटी घेतलेल्या आहेत आम्ही. ज्यावेळेस बाहेर फिरतो शेळीपालनाच्या संदर्भात त्यावेळेस त्यांच्यासोबत पण चर्चा होतात. आज त्यांची काय परिस्थिती, आज मजूरच सगळे घेऊन जात आहे मित्रांनो, एक रुपया शिल्लक राहत नाही. अक्षरशः शेत्या पडक ठेवायचे काही ना वेळ आलेली. त्यामुळं हा एकमेव पर्याय आहे शेळीपालन. शेळीपालनामध्ये कधीही भाव कमी होणार नाही, आत्तापर्यंत झालेला नाही आणि इथून पुढं कधी होणार नाही. याच्यासाठी कुठलं पण सरकार येऊ द्या, कुठलं सरकार पडू द्या, काहीही फरक पडत नाही शेळीपालनाला. त्यामुळं हा एकमेव व्यवसाय, उगा इकडं तिकडं फिरत बसण्यापेक्षा आणि याच्या त्याच्या मागं पळण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय करा. आणि खूप कमी बजेटमधून देखील आपण हा व्यवसाय सुरू करू शकतो. म्हणजे खूपच भांडवल लागतंय असं पण नाही. बोलाईच माझ्याकडं 10 लाखच लागतात, 5 लाख लागतात असं नाही. तुम्ही 50,000पासून देखील व्यवसाय सुरू करू शकता आणि 10,000 रुपयापासून पण करू शकता. परंतु त्याला तेवढा वेळ द्यावा लागेल तुम्हाला आणि तेवढी जिद्द पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच दिवसाचा व्हिडिओ नव्हता टाकला. आजचा विषय असा खास काही एक नाही घेतला आपण, पूर्ण याच्यावरती थोडंसं हे बोललोत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा आणि व्हिडिओ कसा वाटतोय हे 2 वळी लिहून पाठवत जा मित्रांनो, जेणेकरून नवीन व्हिडिओ बनायला मोटिवेशन भेटतं. आणि कसं आहे, आता किती पण तुम्ही इमानदारीने आणि यांनी व्हिडिओ टाकले काही काही जणांनी किंवा आता मी टाकतोय, याच्यामागे काय कुठला पैसे कमायचा उद्देश नसतो. परंतु तरी देखील आपण ज्यावेळेस 10 कामं करतो त्यातले आपले 4 जण चांगले म्हणत असतात, 4 जण वाईट म्हणत असतात. त्यामुळं तो विचार न करता आपलं जे काम आहे ते करत राहायचं आहे. याच्यामध्ये नाव ठेवणारे पण भरपूर आहेत आणि चांगलं म्हणणारे पण भरपूर आहेत. तर आपल्याला याच्यातून काय घ्यायचं आहे, नावं ठेवणारचं ऐकून घ्यायचं आहे की चांगलं म्हणणारचं घ्यायचं आहे, हे आपण ठरवायचं आहे. कारण आपण बघा, आता मी ज्यावेळेस शेळी पालनाला सुरुवात केली होती मित्रांनो, त्यावेळेस मला एवढ्या लोकांनी नावं ठेवले, हे काय कुठून शेळ्या आणल्या लांब कानाच्या, याला कोण घ्यायचं आहे, काय व्हायचं. तर आज माझे 4 वर्ष कंप्लीट झाले, याच्या जीवावरती माझं 10-15 लाख रुपयाचं घर झालं आहे. म्हणजे माझा सांगायचा उद्देश हा आहे की लोकं काय म्हणतात हा विचार करू नका. ज्यावेळेस लोकं तुम्हाला गाढव म्हणतील, वाईट म्हणतील, हा चांगला नाही, हा वेगळ्या मार्गाला चालला आहे, म्हणजे हा जो करतो हे बरोबर नाही, असं ज्यावेळेस लोकं तुम्हाला नाव ठेवत राहतील त्यावेळेस तुम्ही असं समजायचं तुम्ही योग्य दिशेने चालू आहेत. आणि ज्यावेळेस लोकं तुम्हाला लई चांगलं चांगलं म्हणतील त्यावेळेस तुम्ही समजायचं की तुम्ही काहीतरी चुकतायत. त्यामुळं जो चांगलं करतोय त्याला कधी लोकं चांगले म्हणत नाहीत आणि जो चांगलं करत नाही त्याला चांगले म्हणत असतात. त्यामुळे हा समाजाचा आणि शेजाऱ्या पाजाऱ्याचा आणि जवळच्या लोकांचा विषय सोडून द्या.
आपल्याला कस्टमर बघा, 400, 500, 600 किलोमीटरवरून कस्टमर शेडवरती येतात, पिल्लं घेऊन जातात, शेळ्या खरेदी म्हणजे जर आपल्याकडे काही विक्रीला असेल तर ते घेऊन जातात. आपले शेजारी पाजारी नसते, त्यामुळे शेजाऱ्याचा विषय सोडून द्या आणि एकदम मन लावून त्याच्यामध्ये जर काम करा. बाकी आपण तुम्ही काही पण करायला जा, तुम्ही एका 40,000 रुपयाला शेळी खरेदी केली, 50,000 रुपयाला शेळी खरेदी केली, तुम्हाला लगेच लोकं म्हणणार याच्यामध्ये काय बघितलं. त्यांचा विषय सोडून द्या. विषय आपल्या मनाला जे पटतंय ते करा आणि त्याच्यामधूनच समाधान, सुख आणि पैसा हे सगळं भेटत असतं. लोकांच्या मर्जीप्रमाणे जगू नका. लोकं जर म्हणत असतील हे करा, त्याच्यात आपल्याला काही भेटणार नाही. आपल्या मनाला जे वाटतंय ते करा, त्याच्यामधून आपल्याला पैसा भेटणार आहे, समाधान भेटणार आहे आणि सुख पण भेटणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.